मुबलक धान्यासाठी कोणी मातेचे 'आठीवटी' पूजन. सातपुड्यातील आदिवासींनी जपली हजारो वर्षांची अन्नपूजा परंपरा. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. आधुनिक युगातही सातपुड्यातील आदिवासी बांधवांनी आपली हजारो वर्षांची अन्नपूजा विधीची परंपरा मोठ्या भक्तिभावाने जपली आहे. विशेषतः दिवाळीच्या काळात धडगाव तालुक्यातील अस्तंबा ऋषींच्या यात्रेनंतर सुरू होणारी आठीवटी ही अन्नधान्याची पारंपरिक पूजा आज त्यांच्या संस्कृतीचा आणि निसर्गाप्रती कृतज्ञतेचा महत्त्वाचा भाग आहे. आठीवटी या पूजेला स्थानिक भाषेत मोठे महत्त्व आहे. ही पूजा कोणी मातेसाठी केली जाते आणि तिचा मुख्य उद्देश म्हणजे घरात वर्षभर आरोग्य, धनसंपदा, पशुधन आणि मुबलक अन्नधान्य लाभावे हा आहे. शेतीत पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत आदिवासी बांधव अनेक पूजा करतात. त्यापैकी आठीवटी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. ही पूजा रात्रीच्या वेळी केली जाते. पूजेसाठी कुटुंबातील प्रमुख व्यक्तीला 5 ते 7 दिवसांचे पालनीचे व्रत नियमांनुसार राहणे करावे लागते. या पूजेसाठी साळ, तांदूळ, ज्वारी, मोठी भेंडी तसेच अस्तंबा यात्रेवरून आणलेले सुगंधित रोषा गवत, बेलाची पाने, पळसाची पाने आणि मातीचे साहित्य वापरले जाते. विशेष म्हणजे पूजेसाठी विहीर किंवा नदीतील नवीन शुद्ध पाणी वापरले जाते, जी त्यांची निसर्गाप्रती असलेली अढळ श्रद्धा दर्शवते. पूजेनंतर सर्व उपस्थितांकडून देवाला आणि धरती मातेला वंदन केले जाते. तसेच आलेल्या सर्व लोकांना प्रसाद म्हणून जेवण दिले जाते. मोलगी येथील इरमा विटला वसावे यांच्या घरी रोताबाबा वळवी यांच्या पौरोहित्यात ही आठीवटी पूजा नुकतीच संपन्न झाली. यावेळी रामसिंग वसावे, रतिलाल वसावे, महिलांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आठीवटीप्रमाणेच आदिवासी बांधवांमध्ये नवा ही पूजा महत्त्वाची मानली जाते. दसरा साजरा होण्यापूर्वी केली जाणारी ही पूजा म्हणजे शेतीत पिकवलेले नवीन अन्नधान्य व भाजीपाला सेवन करण्यापूर्वी देवाला अर्पण करण्याची आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची विधी आहे. सातपुड्यातील आदिवासी बांधवांनी जपलेली ही अन्नपूजा विधी केवळ त्यांची संस्कृतीच नव्हे, तर अन्नधान्याचा आदर करण्याची आणि निसर्गाप्रती कृतज्ञ राहण्याची एक शिकवण आहे. आजच्या काळात जेव्हा अन्नाची नासाडी मोठ्या प्रमाणावर होत आहे, तेव्हा ही आठीवटी आणि नवाय परंपरा सर्वांना अन्न आणि निसर्गाचे महत्त्व पटवून देणारी एक लोकोपयोगी बाब ठरते.